नमस्कार. मीन राशीचं न बोललेलं सत्य. मीन राशी ही भावनांची, संवेदनशीलतेची आणि त्यागाची रास आहे. बाहेरून शांत, समजूतदार आणि सहनशील दिसणारी ही रास आतून मात्र सतत संघर्ष करत असते. लोकांच्या वेदना स्वतःवर घेणं, सगळ्यांना समजून घेणं, पण स्वतःला कोणीच न समजणं हे मीन राशीचं आयुष्य असतं. हा video भविष्य सांगण्यासाठी नाही, तर मीन राशीचं आयुष्य उलगडण्यासाठी आहे. भाग 1. मीन राशीचा जन्मस्वभाव, भावना म्हणजेच आयुष्य. मीन राशीचा जन्मस्वभाव समजून घ्यायचा असेल तर सर्वप्रथम हे लक्षात घ्यावं लागतं की ही रास भावना, कल्पना आणि अंतर्मनातून जगणारी आहे. मीन व्यक्ती जे पाहते ते फक्त डोळ्यांनी नाही, तर मनाने पाहते. इतर लोक जे ऐकतात त्यामागची वेदना, अर्थ आणि भावना मीन राशी लगेच ओळखते. त्यामुळेच ही रास फार लवकर गुंतते, फार खोलवर प्रेम करते आणि तितक्याच खोलवर दुखावलीही जाते. मीन राशी सहनशील असते. समोरच्याच्या चुका माफ करण्याची तिची क्षमता अफाट असते. पण हीच सहनशीलता अनेकदा तिच्या अडचणीचं मूळ ठरते. लोक तिच्या चांगुलपणाचा फायदा घेतात. मीन राशी स्वतःपेक्षा इतरांना आधी ठेवते आणि हळूहळू स्वतःचं अस्तित्व विसरते. कल्पनाशक्ती ही मीन राशीची देणगी आहे. कला, संगीत, अध्यात्म, लेखन, सेवा या सगळ्या क्षेत्रांत मीन राशी सहज वाहून जाते. पण व्यवहाराच्या जगात हीच स्वप्नाळूपणा अडचण ठरतो. जग जिथे कठोर असतं तिथे मीन राशी कोमल असते. मीन राशी कधीच वाईट नसते, पण ती अनेकदा कमकुवत समजली जाते. प्रत्यक्षात तिची ताकद तिच्या करुणेत असते. ही रास दुखावते नाही, पण दुखावली गेल्यावर शांतपणे तुटते. आणि हाच जन्मस्वभाव तिच्या संपूर्ण आयुष्याची दिशा ठरवतो. भाग 2. लहानपणापासून सुरू झालेला भावनिक संघर्ष. मीन राशीचा संघर्ष फार लहान वयात सुरू होतो. हे मूल इतर मुलांपेक्षा जास्त संवेदनशील असतं. घरातला तणाव, पालकांचे शब्द, वातावरणातील बदल सगळं काही ते मनावर घेतं, पण त्याबद्दल बोलत नाही. इथूनच आत साठलेली वेदना सुरू होते. शाळेत मीन मूल शांत, स्वप्नाळू आणि कधी कधी हरवलेलं दिसतं. अभ्यासात हुशार असूनही त्याला अवास्तव जास्त भावनिक असं म्हटलं जातं. तुलना, टोमणे आणि दुर्लक्ष यामुळे आत्मविश्वास हळूहळू कमी होतो. मीन राशी आपली वेदना शब्दांत व्यक्त करू शकत नाही. त्यामुळे ती रडून, लिहून किंवा एकटी राहून दुःख सहन करते. कोणी समजून घेतलं नाही तरी चालेल, पण कोणालाही त्रास नको ही भूमिका ती फार लवकर स्वीकारते. हा संघर्ष मीन राशीला कमकुवत करत नाही, पण तिला खूप खोल बनवतो. लोकांचे दुःख समजून घेण्याची क्षमता, करुणा आणि सहानुभूती इथूनच तयार होते. पण त्याचबरोबर स्वतःसाठी उभं राहण्याची ताकद उशिरा तयार होते. भाग 3. नातेसंबंधात मीन राशीचा त्याग. मीन राशी नात्यांमध्ये स्वतःला पूर्णपणे झोकून देते. प्रेम करताना ती गणित करत नाही, अटी घालत नाही. समोरचा आनंदी राहावा यासाठी ती स्वतःच्या मर्यादा ओलांडते. पण हाच त्याग अनेकदा तिच्या वेदनेचं कारण ठरतो.
मीन राशीला भावनिक सुरक्षितता हवी असते, पण ती मागत नाही. समोरच्याला समजेल अशी अपेक्षा ठेवते. जेव्हा ते होत नाही, तेव्हा ती शांतपणे सहन करते. भांडण नाही, आरडाओरडा नाही, फक्त आतून तुटणं. अनेक वेळा मीन राशी चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवते, कारण ती स्वतःसारखंच इतरांनाही समजते. पण जग तसं नसतं. फसवणूक, दुर्लक्ष आणि अपूर्ण प्रेम तिच्या आयुष्यात वारंवार येतं. तरीसुद्धा जेव्हा मीन राशीला खरं प्रेम मिळतं, तेव्हा ती आयुष्यभर साथ देते. तिचं प्रेम शांत असतं, पण खोल असतं. समजून घेणारा जोडीदार मिळणं हेच तिच्यासाठी सर्वात मोठं भाग्य असतं. भाग 4. कुटुंब, जबाबदाऱ्या आणि शांत सहनशक्ती. कुटुंबासाठी मीन राशी खूप काही करते. आर्थिक मदत, भावनिक आधार, जबाबदाऱ्या सगळं ती हसत हसत स्वीकारते. पण त्याबद्दल कधी बोलत नाही. त्यामुळे तिच्या कष्टांचं मोल कमी केलं जातं. मीन राशीला कधीच नाही म्हणायला जमत नाही. त्यामुळे तिच्यावर जबाबदाऱ्यांचं ओझं वाढत जातं. स्वतःच्या इच्छा, स्वप्न मागे पडतात, पण ती तक्रार करत नाही. या सगळ्याचा परिणाम मनावर होतो. थकवा, एकटेपणा आणि कधी कधी नैराश्यही येतं. पण बाहेरून ती शांतच दिसते. कुटुंब टिकवण्यासाठी स्वतःला झिजवणं ही तिची सवय बनते. तरीही मीन राशीचं मन शुद्ध असतं. कुटुंबासाठी केलेला त्याग तिला अध्यात्माकडे नेतो. ही शांत सहनशक्तीच तिची खरी ओळख आहे. भाग 5. करिअर आणि पैसा, अस्थिरतेचं मूळ. मीन राशी पैसा कमवण्यासाठी नाही, तर समाधानासाठी काम करते. त्यामुळे करिअरमध्ये अनेकदा अस्थिरता येते. व्यवहारिक निर्णय न घेता भावनेवर आधारित निर्णय घेतले जातात. कला, संगीत, अध्यात्म, सेवा, मानसशास्त्र, उपचार या क्षेत्रांत मीन राशी नैसर्गिकपणे चमकते. पण सुरुवातीला यश मिळायला वेळ लागतो. त्यामुळे आर्थिक दबाव वाढतो. लोक म्हणतात प्रॅक्टिकल व्हा, पण मीन राशीचं मन तसं नसतं. ती पैसा कमावते, पण साठवत नाही. इथूनच अडचणी वाढतात. जेव्हा मीन राशी स्वतःची किंमत ओळखते आणि योग्य दिशा निवडते, तेव्हा यश नक्की मिळतं. पण हा प्रवास उशिरा सुरू होतो. भाग 6. लोक मीन राशीला चुकीचं का समजतात? मीन राशीचं शांतपण लोकांना कमकुवतपणा वाटतो. तिचं सहन करणं लोक गैरसमजून घेतात. अतिभावनिक, स्वप्नाळू, व्यवहारात कमी अशी लेबलं लावली जातात. पण लोकांना दिसत नाही ती तिची आतली ताकद. मीन राशी कठोर न दिसता मजबूत असते. ती संघर्ष आरडाओरडा न करता सहन करते. लोकांना जे दिसत नाही ते ते समजून घेत नाहीत. पण काळानुसार लक्षात येतं की मीन राशीचा शांतपणा हा कमजोरी नसून परिपक्वता आहे. भाग 7. मीन राशीचा काळ कसा बदलतोय? आता मीन राशीचा काळ बदलतो आहे.
जुनी दुःख, भावनिक ओझ आणि फसवणूक मागे पडत आहे. आध्यात्मिक प्रगती, आत्मज्ञान आणि मानसिक शांतता या काळात वाढते. मीन राशी आता स्वतःसाठी उभी राहायला शिकते. मी पण महत्वाची आहे ही जाणीव निर्माण होते. योग्य लोक आयुष्यात येतात, चुकीचे दूर जातात. हा काळ हळू बदलणारा पण आयुष्याची दिशा बदलणारा आहे. भाग 8. मीन राशीसाठी उपाय, अंतर्मन शुद्धीकरण. मीन राशीसाठी उपाय हे केवळ ग्रह शांत करण्यापुरते मर्यादित नाहीत, ते आत्मबल वाढवण्यासाठी आहेत. गुरुवारी गुरु मंत्राचा जप, अन्नदान आणि सेवा हे फार प्रभावी ठरतात. ध्यान, भजन, संगीत आणि निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवणं मीन राशीला आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे स्वतःसाठी सीमा ठरवणं. सगळ्यांना आनंदी ठेवण्याची जबाबदारी माझी नाही हे समजून घेणं हाच खरा उपाय आहे. भाग 9. मीन राशीच्या चुका, सावधानता. मीन राशीची सगळ्यात मोठी चूक म्हणजे अंधविश्वास. सगळ्यांवर विश्वास ठेवणं, स्वतःला कमी लेखणं आणि वेदना दडपणं. ती स्वतःच्या गरजा दुर्लक्षित करते. वेळेत थांबायला न शिकल्यामुळे ती मानसिकदृष्ट्या थकते. या चुका ओळखल्या तर मीन राशीचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. भाग 10. येणारा सुवर्णकाळ, मीन राशीसाठी संदेश. हा सुवर्णकाळ मीन राशीला स्वतःची किंमत शिकवणारा आहे. आता वेदना नाहीत तर शांती आहे. संघर्ष नाही तर स्वीकार आहे. जे लोक तुमच्यावर हसले तेच तुमच्या शांततेचं उदाहरण देतील. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण मीन राशीचा विजय हा शांत पण अटळ असतो. हा काळ सांगतो, आता स्वतःला विसरायचं नाही, कारण तुम्ही इतरांसाठी जे होता ते आता स्वतःसाठी व्हायची वेळ आली आहे. जर तुम्हीही मीन राशीचे असाल तर आजपासून भगवान विष्णूचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये ओम विष्णुवे नमः लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.